मुळेवाडी मंचर इथे वैकुंठवासी हरिभक्तपरायण कोंडाजी बाबा डेरे यांच्या कृपा आशीर्वादानं मूर्तीच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं 8 दिवसीय कालावधीमध्ये दररोज काकडा भजन, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आणि हरिप्रसाद, हरिजागर असे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. शेवटच्या दिवशी हरिभक्तपरायण केशव महाराज उखळीकर यांचं काल्याचे कीर्तन झाले आणि महाप्रसाद कार्यक्रम झाल्यानंतर 8 दिवसीय कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली.
आज या ठिकाणी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे, साहसबाबा वायकर यांच्या कृपाआशीर्वादाने, ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि भगवंताच्या 21 वर्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. या सप्ताहाच्या माध्यमातून चालू असलेल्या नामयज्ञामध्ये चांगल्या चांगल्या महात्म्यांचे विचार या ठिकाणी आपल्याला ऐकावेत या दृष्टिकोनातून आमच्या ग्रामस्थांनी एक चांगल्या प्रकारचं आयोजन भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपल्या वडीलधाऱ्या मंडळांना कसं श्रवण भक्तीच्या माध्यमातून प्राप्त होईल या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न केला आणि सातही दिवस सकाळी पहाटे 4 ते 6 काकडा आरती, सकाळी 8 ते 11 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, 11 ते 12 गाथा भजन, 4 ते 5 प्रवचन, 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 9 ते 11 हरिकीर्तन असा संपूर्ण कार्यक्रम आम्ही सर्वजणांनी एकत्रित पार पाडला. आज काल्याची सांगता आपल्या महाराष्ट्राचं भूषण, माऊलींचं श्रद्धास्थान हरिभक्ती परायण केशव महाराज उखळीकर यांनी आपल्या काल्याच्या माध्यमातून चांगलं प्रबोधन दिलं त्याबद्दल आणि या कार्यक्रमाकरता जवळजवळ 1200 ते 1500 भाविकांनी त्याचा लाभ घेतला. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्यावर प्रेम करणारी जी मंडळी आहेत त्यांचं मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. रामकृष्ण हरी.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.